नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा जो व्लॉग आहे तो वटपौर्णिमेच्या दिवशीचा आहे आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे घरातल्या सगळ्यांचे नाश्ते वगैरे झालेले आहेत आणि आता इथे मी स्वयंपाक करायला घेतला, कारण बघा आपल्याला जरी उपवास असला तरी घरच्यांसाठी काही ना काहीतरी बनवावंच लागतं. तर स्पेशली लहान मुलं असले तर खूप वेगवेगळे प्रकार बनतात. तर ना आज माझ्याकडून दूध खराब झालं होतं, म्हणजे मी फ्रीजमध्ये ठेवायचं विसरली. तर म्हटलं चला पनीर बनवून बघूयात, कारण दूध फाडूनच पनीर बनवतात. तर इतकं टेस्टी झालं होतं ना, मग मुलांसाठी थोडंसं शॅलो फ्राय केलं, त्यामध्ये चाट मसाला आणि मीठ टाकलं आणि दोन्ही मुलांना खूप जास्त आवडलं होतं. तर याआधी मी कधीही ट्राय केलेलं नाही, पण असं थोडं काही नुकसान झालं ना की खूप वाईट वाटतं, मग त्याचं काही ना काहीतरी जुगाड तर करायलाच पाहिजे. तर इथे बघा मुलं मस्त खेळत आहेत आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत. उन्हाळा म्हणावा की नाही हाच मोठा प्रश्न आहे, कारण सगळीकडे पाऊसच पाऊस आहे आता आणि उन्हाळा कधी आला आणि कधी गेला कळलंसुद्धा नाही. तर इथे बघा आयुषलासुद्धा पनीर खूप छान आवडलं होतं आणि अगदी फ्रेश होतं, अर्ध्या तासामध्ये रेडी झालं, कारण कमी क्वांटिटी होती. आता सध्या ना डोक्याचा ताप थोडासा वाढलेला आहे असंच म्हणा, कारण बघा मुलांना सुट्ट्या असल्या ना की त्यांचा करमण्याचा किंवा त्यांचा वेळ कसा ते स्पेंड करतील याचा सगळा विचार आणि याचं प्लॅनिंग आपल्याला करावं लागतं. तर तसंच काहीसं माझं चालू आहे, कारण की मुलं आता सगळे पाहुणे वगैरे गेले तर खूप बोर होतात आणि मग त्यांचं उगीचच रडारड चालते, भांडणं चालतात. म्हणूनच मग त्यांना कसं बिझी ठेवायचं हा एक मोठा टास्कच आहे आपल्या सगळ्याच महिलांसाठी. तर इथे बघा माऊला पनीर खूप जास्त आवडलं होतं आणि ती मस्तपैकी एन्जॉय करते आहे. बऱ्याच ठिकाणी स्कूल ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत, पण माझ्या आयुषची स्कूल 20 तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यासाठी मग मी एक टिफिन बॉक्स त्याच्यासाठी ऑर्डर केला होता, कारण आता स्कूल टायमिंगसुद्धा जास्त झालेला आहे आणि सगळं पदार्थ व्यवस्थित देता यावे यासाठी मग मी हा टिफिन बॉक्स ऑर्डर केला. खरं तर बऱ्याच दिवसापासून विचार करत होते की टिफिन जो आहे तो स्टीलमधला असावा किंवा मग 2-3 कप्पे तरी ॲटलिस्ट असावे, म्हणजे आपल्याला एका बाजूला सलाद म्हणा किंवा फ्रूट्स असं काहीतरी हेल्दी ऑप्शन ठेवता येतो आणि लीक प्रूफ असावा. तर हे सगळं यामध्ये आहे. तर म्हटलं चला बघूयात कसं आहे. तर आता मी त्याची अनबॉक्सिंग करते आहे. तर हा जो टिफिन आहे तो मी ॲमेझॉनवरून घेतलेला आहे आणि याची क्वालिटी तुम्ही बघू शकतात, अगदी सुंदर आलेली आहे आणि मटेरियल क्वालिटी खूप जास्त आवडली मला, कारण मी शॉपमध्ये सुद्धा बघितलं होतं, पण किंमत ह्याच रेंजमध्ये होती, परंतु क्वालिटी तितकी खास आणि व्हरायटीज इतक्या बघायला मिळाल्या नाही. तर इथे आता हा मी ओपन करते. लीक प्रूफ आहे असं म्हटलं आहे, आता जेव्हा यूज करेल तेव्हा बघता येईल की खरंच लीक प्रूफ आहे का. तर रिव्ह्यू तर याचे खूपच चांगले होते.
आणि याची जी स्टील क्वालिटी आहे ती सुद्धा खूप छान आहे. तसंच हा जो एक टिफिन आहे छोटा, त्याला झाकणसुद्धा आहे, तर आपण काही ड्रायफ्रूट्स वगैरे पण त्यामध्ये देऊ शकतो. तसंच बघा, हा जो खालचा कंटेनर आहे त्यामध्ये आपण गरम पाणी टाकूनसुद्धा देऊ शकतो, जेणेकरून जेवण जे आहे ते गरम राहील. आणि असे 3 स्पून दिलेले आहेत. तर आता सध्यासाठी एकदम परफेक्ट आहे असं मला वाटलं. आणि तुम्हालाही जर घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये लिंक असं पाठवा, मी लिंक टाकून देईल. तर चला आता आज आहे वटपौर्णिमा, तर त्याची तयारी करायची आहे. खरं तर हे नंतर पण मी काढू शकत होते, पण मला ना एखादी वस्तू अशी घरी आल्यानंतर कधी एकदा खोलून बघते असं होतं, म्हणजे थोडेसे पण पेशन्स नाही माझ्याकडे, म्हणून मग मी लगेचच ओपन करून बघितला. आणि आता पटापट आपण पूजेसाठी तयार होऊया, कारण पूजेचा मुहूर्त 11:30 ते 2 वाजेपर्यंतचाच आहे. तर चला आता बाकीचं सगळं आवरल्यानंतर इथे मी साडी वगैरे वेअर केली आणि त्यानंतर केस आज धुतले होते तर ओलेच तसेच बांधलेले आणि बाकीचं कामाला लागली, जसं सगळ्याच महिला करतात. तर इथे ना मी हे हेअर व्हॉल्युमर घेतलेलं आहे, ते खरंच खूप छान आहे आणि त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. यूज करायला इतकं इझी आहे की अगदी 5 ते 10 मिनटामध्ये केस ड्राय पण होतात आणि जसं पाहिजे तसं आपल्याला सेटसुद्धा करता येतात. तर बघा, आपण जेव्हा स्ट्रेटनिंग करतो ना त्यावेळेस केसांचा जो व्हॉल्यूम असतो तो किंवा मग जे बाउन्सीनेस असतो तो कमी होऊन जातो आणि तितकं खास ते मला आवडत नाही. त्यामुळे मग मी हे यूज करून बघितलं आणि हे यूज करायला पण इझी आहे आणि मला खूप जास्त आवडलं आणि इन्स्टंट काम होतं. तर इथे ना आज सिम्पलसा मेकअप करणार आहे. आता ऊन पण दुपारच्या वेळेत भरपूर असतं, तर सनस्क्रीन तर मस्ट आहे. मग इथे मी सनस्क्रीन घेतली टिंटेड लॅक्मेची आणि त्यामध्ये CC cream थोडीशी ॲड केली बस. आणि बेस जास्त काही लावला नाही, कारण खूप जास्त घाम वगैरे येतो तर चेहऱ्यावर विचित्र वाटतं ते आणि मला तसंही जास्त मेकअप आवडत नाही. तर इथे असं सिम्पल साधं मी तयार झाली. साडी वेअर केली की त्यावेळेस बांगड्या आणि सिंदूर हे सगळ्यात जास्त आवडत्या गोष्टी आहे माझ्या. इथे पूजेचं जे ताट आहे ते तयार करून घेतलं, कारण त्यासाठी लागणाऱ्या वस्तू ह्या आदल्या दिवशीच आणून ठेवल्या होत्या मी. आणि मग सकाळी हे ताट आधी तयार केलं, कारण तिथे गेल्यानंतर ऐनवेळी काही ना काहीतरी राहिलं असं वाटतंच प्रत्येकाला. तर आठवणी आठवणीने सगळं आधी व्यवस्थित ताटामध्ये घेतलं आणि आता मी निघते आहे पूजेसाठी. तर अशा पद्धतीने माझी तयारी वगैरे सर्व आता झालेली आहे. पण हे सगळं तयारी केल्यानंतर त्यामागे जो पसारा असतो तो तुमचासुद्धा होतो का? कारण बघा, आता ज्या साड्या असतात त्या आपण सहसा वापरत नाही आणि ब्लाऊजचा प्रॉब्लेम असतो तो वेगळा. तर तसंच माझंही आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटले की गावावरून आल्यानंतर घर अजून फारसं आवरलं नाही, तर असा पसारा सगळीकडे पडलेला आहे. तर इथे माऊसुद्धा छान तयार झाली आणि तिलासुद्धा माझ्यासोबत यायचं होतं, पण मग मी तिला नेलं नाही, कारण तिथे मग सांभाळायला कोणी नाही तिला, म्हणून मग मीच पूजेसाठी निघाले. आणि 10:30 वाजेपासूनच बाया तिथे जमा झालेल्या होत्या.
कारण तिथे भरपूर गर्दी असते आणि ब्राह्मण असता पूजेसाठी. मग जितक्या लेडीज बसतात तितक्या बसून घेतात आणि असं करत करत आम्हाला अक्षरशः पूजा करण्यासाठी 2 ते 2:15 वाजले होते. म्हणजे एकदम कट टू कट मुहूर्तामध्येच पूजा झाली. तर इथे बघा इतकं मोठं असं झाड आहे आणि इथे संतोषी माताचं मंदिर आहे. तर आता या ज्या लेडीज बसलेल्या आहे यांची सगळ्यांची पूजा झाल्यानंतर मग आम्ही बाकीच्या बसू. तर आधीच जागा बुक करून ठेवली आणि नंतर मग बाकीचं सगळं शूट केलं. तर बऱ्याच दिवसांनी इकडच्या मंदिरात सुद्धा येणं झालं, कारण सहसा जायला जमत नाही. तर आज बऱ्याच दिवसांनी आले आणि बघितलं इथे मस्त शिवपिंड वगैरे तयार केलेली आहे आणि मंदिराचं कामसुद्धा छान झालेलं आहे. तर इथे ना शेवटी पूजा झाल्यानंतर जे फेऱ्यांची व्हिडिओ आहे ती एका लहान मुलीने काढली होती आणि नेहमीप्रमाणे माझ्या मोबाईलची जी चार्जिंग आहे ती फक्त 4% होती. तर म्हणूनच मग ज्या ताईच्या मोबाईलमध्ये ही व्हिडिओ काढली होती तिच्याकडून मी ही क्लिप मागवून घेतली आणि सध्या ट्रेंडिंगच आहे, सगळ्याच जणी ह्या फेऱ्यांचे व्हिडिओ काढून इन्स्टाला वगैरे पोस्ट करत असतात. तर इथे बघा हे संतोषी माताचं मंदिर आहे आणि बाजूलाच तिथे शिवपिंडसुद्धा तयार केलेले आहेत. तर इथलं वातावरण अतिशय प्रसन्न आणि छान वाटतं. तर या आमच्या शेजारच्या एक ताई आहे, तर सोबत यायला नाही मिळालं, पण मग तिथे जाऊन आम्ही हळदी कुंकू लावला आणि त्यांनी ओटी वगैरे भरली. तर या पूजेला हे सुद्धा महत्त्व आहे की 5 बायांची ओटी वगैरे भरावी लागते. तर इथे आम्ही ते ओटी भरण्याचं सगळं करून घेतलं. वटपौर्णिमेच्या पूजेचं असं महत्त्व असतं की असं म्हणतात 7 जन्म हाच पती मिळावा, तसंच पतीला उदंड आयुष्य लाभावं, हे सगळं मान्यता आहे. जसं वटवृक्षाला खूप जास्त आयुष्य आहे तसंच आपल्या पतीलासुद्धा लाभावं आणि जन्मजन्मी हाच पती मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर अशा पद्धतीने मग छान अशी पूजा पार पडली. आणि आजची जी साडी आहे ती माझ्या हळदीची आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.